हेडलाईन्सचे प्रस्तुतकर्ता आहे भगिनी निवेदिता सहकारी बँक.
हेडलाईनचे प्रस्तुतकर्ता आहेत रामबंधू लोणचं. आता प्रत्येक जण जिंकेल.
रामबंधू लोणचं.
प्रत्येक बरणीवर संधी चार, चारही संधी धमाकेदार.
आता रामबंधू लोणच्या सोबत प्रत्येक जण जिंकेल.
धनंजय मुंडेंनी माझ्या हत्येची सुपारी दिलेली, अडीच कोटींची डील, भाऊबीजेच्या दिवशी बैठक, मनोज जरांगेंचा धक्कादायक आरोप. पंढरपुरात Laxman Hake आणि मराठा कार्यकर्ते भिडले, पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून मिटवला वाद. जमीन घोटाळ्यातील मूळ आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न, अजित पवारांनी नैतिक जबाबदारी घेत राजीनामा द्यावा, अन्यथा निष्पक्ष चौकशी कशी होणार, Ambadas दानवेंचा सवाल. पुण्याच्या चाळीस एकर जमीन व्यवहाराप्रकरणी गुन्हा दाखल. Sheetal Tejwani, Ravindra Taru आणि पार्थ पवारांचे भागीदार Digvijay Patil यांच्या विरोधात तक्रार, मात्र पार्थ पवारांचं नाव मात्र वगळलं. कणकवलीत ठाकरे सेना शिंदे सेनेची एकत्र बैठक, युतीबाबत चर्चा होणार, सूत्रांची माहिती. भाजपच्या स्वबळाच्या घोषणेनंतर वेगवान हालचाली.
रेल्वेच्या कालच्या आंदोलनाला पोलिसांची मूक संमती. सूत्रांची माहिती, आंदोलनामुळे तीन जणांचा गेला बळी. Katrina Kaif आणि Vicky Kaushal यांना पुत्ररत्न प्राप्त. इंस्टाग्रामवर पोस्ट करत दिली आनंदाची बातमी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.